पाक न बनवता केलेली तिळगुळाची ही खुसखुशीत अशी वडी. ही वडी खाताना कुठेही दाताला अजिबात चिटकत नाही. खायला जेवढी टेस्टीच करायला सुद्धा तेवढीच सोपी आहे. तुम्ही जर ही वडी पहिल्यांदा करत असाल तर शंभर टक्के परफेक्ट जमेल, एवढी सोपी पद्धत आहे. या पद्धतीने तिळगुळाची वडी केली तर पाक बनवण्याचे टेन्शनच नाही. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप सोपी आहे. सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम आपल्या सर्वांचं स्वाद आपुलकीचा या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. तिळाची वडी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी गावरान तीळ घेतलेले आहेत. तुम्ही कोणतेही तीळ घेऊ शकता. आणि सोबतच त्याच वाटीने अर्धी वाटी शेंगदाणे. ज्या वाटीने तीळ घेतले त्याच वाटीने एक वाटी गूळ आणि अगदी दोन चमचे तूप घेतलेला आहे. तर सुरुवातीला तीळ भाजून घेऊयात. तर गरम कढईमध्ये तीळ टाकून अगदी एकदम लहान गॅसवरती हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ हे पटकन भाजले जातात, त्यामुळे तीळ एकदम लहान गॅसवरती भाजायला हवेत. जर तीळ जास्त भाजले गेले तर वडी नंतर थोडी कडवट लागते, त्यामुळे लहान गॅसवरती हे तीळ भाजणे गरजेचे आहे. तर तीळ भाजताना तडतड असा आवाज येतो आणि थोडे उडायला लागतात. ही तिळगुळाची वडी पूर्ण तिळापासून सुद्धा बनवतात, परंतु थोडे यामध्ये शेंगदाणे वापरल्यानंतर या वडीची चव आणखीनच छान लागते. तर या पद्धतीने इथे ही तीळ भाजून घेतलेले आहेत. अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये हे तीळ भाजून तयार झालेले आहेत. तर भाजलेले तीळ एका पसरट ताटामध्ये आपण काढून घेऊ. अशा छान छान आणि साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी स्वाद आपुलकीचा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा. तीळ भाजल्यानंतर ताटामध्ये काढले आणि त्याच कढईमध्ये अगदी लहान गॅसवरती आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. शेंगदाणे भाजताना सुद्धा गॅस पूर्ण लहानच ठेवावा, म्हणजे शेंगदाणे व्यवस्थित असे आतपर्यंत भाजले जातात. शेंगदाणे भाजण्यासाठी तिळापेक्षा थोडा जास्त वेळ लागतो. तर चार ते पाच मिनिटांमध्ये पूर्ण लहान गॅसवरती शेंगदाणे भाजून झालेत. भाजलेले शेंगदाणे पूर्ण थंड करून त्याच्यावरची साल काढून घेतलेली आहे आणि तीळ देखील आपले थंड झालेत. हे तीळ आणि शेंगदाणे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एकत्र घेऊन आपण हे वाटून घेणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामधून हे मिश्रण वाटून घेताना मिक्सर कमी जास्त मोडवरती फिरवून मगच आपण हे वाटून घ्यायचे आहे, कारण एकदम मिक्सर फिरवला तर त्याची पेस्ट तयार होईल आणि त्यातून तेल सुटायला सुरुवात होते. तर या पद्धतीने इथे तीळ आणि शेंगदाण्याची जाडसर थोडी भरड काढून घेतलेली आहे. लगेच त्यानंतर आपण एका गरम कढईमध्ये दोन चमचे तूप टाकून घेतले. तूप चांगले वितळल्यानंतर त्यामध्ये घेतलेला एक वाटी गूळ टाकलेला आहे. हा गूळ आपण नेहमी जो गूळ वापरतो तोच आहे.
चक्की बनवण्यासाठी वेगळा गूळ भेटतो, परंतु मी इथे आपला रेग्युलरचाच गूळ वापरलेला आहे. गूळ टाकल्यानंतर त्यामध्ये अगदी दोन चमचे पाणी टाकून घेतले. तर फक्त हा गूळ वितळेपर्यंतच आपण गॅस चालू ठेवायचा आहे. तर अगदी अर्ध्या मिनिटामध्येच हा गूळ पूर्ण असा वितळलेला आहे. या ठिकाणी इथे गुळाचा पाक वगैरे अजिबात करायचा नाही. पूर्णपणे गूळ वितळला की आपण लगेच यामध्ये तीळ आणि शेंगदाण्याची जी भरड करून घेतलेली आहे ती टाकून घ्यायची. गुळामध्ये हे मिश्रण मिक्स करताना आता या स्टेजला गॅस लगेचच आपण बंद करून घ्यायचा, गॅस अजिबात चालू ठेवायचा नाही. मिश्रण पूर्ण एकजीव होईपर्यंत कढईमध्येच आपण याला व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहे. आवडत असल्यास अर्धा चमचा विलायची पावडर टाकून घ्यायची. मी इथे अर्धा चमचा विलायची पावडर टाकलेली आहे. तुम्हाला जर या तिळगुळाच्या वडीमध्ये काही ड्रायफ्रूट्स टाकायचे असतील तर त्याचे तुकडे करून देखील तुम्ही या स्टेजला टाकू शकता. गूळ वितळण्या अगोदरच ताटाला तूप लावून ठेवलेले होते. तूप लावलेल्या ताटामध्ये हे मिश्रण आपण टाकून घेऊ. हे मिश्रण जास्त थंड अजिबात होऊ द्यायचे नाही. गरम गरम असतानाच ताटामध्ये हे मिश्रण टाकून आपण एका वाटीला किंवा फुलपात्राला थोडे तळाला तूप लावून घ्यायचे. हव्या तेवढ्या साईजमध्ये ताटामध्ये पूर्ण असे पसरून घ्यायचे आहे. तुम्हाला ही वडी कितपत जाड ठेवायची आहे त्याच्या अंदाजाने ताटामध्ये कोमट असतानाच हे मिश्रण व्यवस्थित असे पसरून घ्यायचे आणि अगदी अर्ध्या मिनिटातच लगेच याची आपण वडी तयार करून घ्यायची आहे. मिश्रण जर जास्त वेळ असेच ठेवले तर नंतर वडी कट करताना त्रास होतो, म्हणजे पटकन वडी आपली कट होत नाही. हे मिश्रण अजून थोडे कोमटच आहे तोपर्यंत मी याच्या वड्या पाडून घेत आहे. तर या पद्धतीने इथे सर्व वड्या तयार करून झालेल्या आहेत. तर अगदी खायला खुसखुशीत अशी ही वडी आपली तयार होते आणि झटपट तयार होते, अजिबात वडी बिघडण्याचे चान्सेस नाहीत. पूर्ण वडी कट केल्यानंतर हे ताट आपण पाच ते दहा मिनिटांसाठी असेच ठेवून देऊ. तर दहा मिनिटांनी पहा वडी आपली व्यवस्थित अशी कट झालेली आहे आणि एकदम खुसखुशीत अशी झालेली आहे. एक वडी तोडून दाखवते, तर टेक्स्चरसुद्धा तुम्ही बघू शकता, अगदी खुसखुशीत ही वडी तयार झालेली आहे. अगदी पहिल्याच प्रयत्नात शंभर टक्के परफेक्ट जमेल अशी ही तिळगुळाची वडी तुम्ही सुद्धा करू शकता. बाहेरून तिळगुळाची वडी विकत आणण्यापेक्षा पंधराच मिनिटात ही झटपट वडी तुम्ही घरच्या घरी निम्म्या किमतीमध्ये करू शकता. ही तिळगुळाची वडी एकदाच करून ठेवली तर महिनाभर सुद्धा आरामात टिकते. तुम्हाला जर ही वडी कोणाला द्यायची असेल किंवा बाहेर न्यायची असेल तर एका डब्यामध्ये पॅक करून घेऊ जाऊ शकता. तर या पद्धतीने मी इथे काही वडी अशी डब्यामध्ये पॅक करून ठेवलेली आहे. पुन्हा भेटू अशाच सोप्या रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.